नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज सगळ्यांची नजर ह्या जोडीवर होती आणि ती म्हणजे आज A1 जोडी ठरली, ते म्हणजे आपली बकासूर, देव बकासूर आणि भवानी. तर बघूया दादा कशी आज खूप खुश दिसताय, बरोबर आहे दादा?
सर्वात आधी तुमचे पण अभिनंदन करतो, तुम्ही आमची पुन्हा एकदा मुलाखत घ्यायला आले आणि आज आम्ही इतके आनंदी आहेत की तुम्हाला सांगू शकत नाही. आमचे जे माझे काका आहेत महेश शेठ पाटील, या इकडे या जरा. हे माझे काका आहेत महेश शेठ पाटील, ताडाली भिवंडी. माझ्या माहितीनुसार 25-30 वर्षाच्या कालावधीमध्ये ते शर्यतीचा शौक करत होते. आम्हाला एक नंबर कधी झाला नव्हता. आज आमच्या भवानीने आम्हाला एक नंबर करून दिला आणि तो पण आमच्या भवानीच्या बैलाच्या जोडीला एक देव बैल पळत होता आणि आम्ही सर्व सुट्टे निकाल घेऊन फायनलचा मानकरी झालो. त्याच्यामुळे आम्ही इतका आनंद आहे तुम्हाला सांगू शकत नाही. आणि या आनंदामुळे आमची जी इच्छा होती घाटावर 3 फेरे पळून नंबर घ्यायची, ती महेश शेठची इच्छा या बैलांनी पूर्ण केली. त्यामुळे या बैलाचं मी आयुष्यभर ऋणी राहील, भवानी बैलाचं मी आयुष्यभर ऋणी राहील, कारण की आमच्याकडे भरपूर बैल पळणारी होऊन गेली, परंतु आम्हाला घाटावर कधी नंबर झाला नव्हता. ते नेहमी बोलायचे माझी इच्छा आहे घाटावर एक नंबर करायची आणि ती इच्छा आज पूर्ण झाली, त्यामुळे आम्ही भरपूर आनंदी आहे. आणि ही गोष्ट करताना तुम्हाला सांगतो, आमचे म्हणजे काका जे नगरसेवक आहेत त्यांचे मित्र जे निलेश हरिश्चंद्र चौधरी साहेब जे नगरसेवक आहेत भिवंडी महानगरपालिकेचे, त्यांनी आमचा पैरा घडवून आणला आणि आमची गाडी पळून 3 फेऱ्यांनी <clears throat> पळाली गाडी आणि एकदम तिन्ही फेरे सुट्टे निकाल घेऊन एक नंबर झाला. आम्ही भरपूर आनंदी आहोत. तसेच आम्हाला इथे साताऱ्यामध्ये आता विवेक झाला पळशीचा आणि अक्षय घोरपडे सातारा कोरेगाव यांची पेलवान यांची आम्हाला भरपूर साथ असते, त्यामुळे त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहे.
आता जसं तुम्ही सांगितलं 25-30 वर्षात संघर्ष, दादांच्या डोळ्यात पाणी आलंय, काय सांगताल बरं याबद्दल?
आता मी तुम्हाला तेच बोललो, महेश शेटकडे आमच्याकडे बिंजोरला पडणारी एक खूप बैल झाली जी आमच्याकडे मुंबई गाजून आली. आमचा कन्हैया झाला, नंद्या झाला, तेजा झाला आणि फंटी झाला, तो आता स्वर्गवासी झाला, शिवा झाला, आम्ही गरुड्या घेतला होता, देवा आमच्याकडे पडणारी भरपूर बिंजोरचा बैल आमच्या दावणीला असतोच, परंतु हा गुलाल घेण्यासाठी आम्हाला एवढा संघर्ष करायला लागलेला, ती इच्छा आमची आज पूर्ण आली, त्यामुळे खरोखर मी त्याचा आयुष्यभर ऋणी राहीन.
संघर्षाचा काळ कसा होता जसं तुम्ही मागे सांगितलं, संघर्षाचा काळ कसा?
आता संघर्षाचा काळ तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की कसं आहे, संघर्ष हा प्रत्येक क्षेत्रामध्ये करायला लागतो आणि संयम ठेवायला लागतो.
बरोबर आहे.
संयम ठेवला वेळ ही प्रत्येकाची येते आणि आज आमचे सर्व गुण जुळून आले. देवगुणी बैल आमच्या बैलाच्या जोडीला पळाला आणि आम्ही नंबर घेतला आणि आम्ही एक नंबरचे मानकरी झालो. आम्ही खूप आनंदी आहोत.
आज जसं तुम्ही सांगितलं राजकारण मध्ये आहेत दादा, राजकारण बैलगाडी क्षेत्रात काय फरक जाणवतोय बरं नक्की?
आता राजकारण आणि बैलगाडा क्षेत्र माझ्या अंदाजे त्यांना राजकारण आणि बैलगाडा क्षेत्र यामधनं कोणती एक गोष्ट निवडायला सांगितलं तर ते बैलगाडा क्षेत्रात निवडतील. राजकारण हे त्यांनी समाज करण्यासाठी केलेलं. आणि आता तुम्हाला सांगतो, आम्हाला हा नंबर जो झाला, हा नंबर आम्ही आमचे अण्णा म्हणजे महेश शेठचे वडील स्वर्गीय परशुराम अण्णा रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी यांना आम्ही देतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो आणि या बैलामुळे त्यांचं नाव आता पूर्ण महाराष्ट्रात झालं, त्यामुळे या बैलाचं मी त्या गोष्टीमध्ये भरपूर ऋणी आहे.
बैलगाडा क्षेत्रात नक्की येण्याचं कारण काय होतं बरं? आता सगळेजण दिसतात, आज मुंबईवरून एवढ्या लांबून एवढी संख्या आली, बरोबर आहे का? काय सांगताल बैलगाडा क्षेत्राबद्दल, काय सांगताल?
बैलगाडी क्षेत्रामध्ये खरं सांगायचं तर मी उशिरा आलो. इथे दिसणारी सर्व मंडळी भरपूर आधीपासून म्हणजे 20-25 वर्ष आधीचा कालखंड आहे त्यांचा माझ्या. आणि मी हे महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी यांनी माझ्याकडे बैल दिला सांभाळायला, म्हणजे आम्ही ठेवला. आणि त्यामुळे मी जेव्हा गाडा क्षेत्रात आलो आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये रोहन म्हात्रे या नावाला कोणी ओळखलं नसतं. या नावाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती आहे महेश शेठ पाटील यांच्यामुळे ओळख झाली. त्यामुळे मी त्यांचे सुद्धा भरपूर आभारी आहे.
आता एक भवानीबद्दल बघितलं, एकदम शांत नंदी, कारण की आज किती जरी जण आले तर एकदम शांत राहतो. काय सांगताल याबद्दल? एकदम शांत पण पळायला आणतंय म्हणता येईल का नक्की?
हा बैल एकदम शांत आहे. आणि या बैलामध्ये तुम्हाला आमचा कन्हैया बैल माहिती आहे का? कन्हैया बैलाचेच गुण आहेत भरपूर. कारण की कन्हैया सुद्धा असा शांत, एक पाग आता आम्ही एक रशीवरच ठेवतो त्याला मैदानात आल्यावर, आणि तो मारत नाही काय नाही आणि एकदम पळायला चांगला आहे. त्याच्यामध्ये काहीतरी तो देवगुण आहे का अजिबात माणसाला मारत नाही तो. आम्ही त्याला एकच पागेवर ठेवतो.
काय कसं भविष्य वाटतं मग, कुठल्या नंदीसारखं वाटतं तुम्हाला, या नंदीसारखा पळे असं कुठला नंदी आहे?
आता आम्ही आपल्या नंदीची तुलना दुसऱ्या कोणाशी करणार नाही. आमचाच कन्हैया आहे जो हिंदकेसरी बैल आहे, त्या बैलाच्या याच्यामध्ये मी या बैलाला बघतो आणि मला वाटतं त्याच बैलासारखं आमचं नाव हा महाराष्ट्रामध्ये करेल अशी माझी संपूर्ण त्याच्यावर हे आहे.
आज आज देव बकासूर बरोबर पळालाच, पण काय इच्छा अजून कोणकोणत्या नंदीवर आता पळताना दिसलं? कारण की आज एक नंबरचा मानकरी म्हणलं आता टॉप 10 मध्ये नंदी गेलाय, बरोबर आहे का? काय सांगतो ह्याबद्दल?
आता त्या बैलाच्या पुढे कोणता नंदी नाही असं मला वाटतं, कारण की तो आता आजची वेळ 12 वेळा हिंद केसरी झाला. त्याच्या एवढे किताब पटकवणारा बैल मला माझ्या कारकिर्दीत तरी तयार नाही होणार असं मला वाटतं. आणि तो देवगुणी बैल आहे, त्याच्यावरचा बैल नाही. आता आमचे जसे शेठ नियोजन करतील किंवा जसं आमचं नियोजन ठरेल त्यानुसार आम्ही पळायला येऊ.
काय नियोजन कोण करतं आता?
आता नियोजन आमचं आहे की नियोजन पहिले आमचे मागे आहेत आमचे मास्टर माइंड महेश मोकल आहेत, ते आहेत आणि आमचे सुधीर चौधरी आहेत, मी आहे. आम्ही सर्व नियोजन करतो, परंतु फायनल डिसिजन आमच्या शेठचा जो येणार त्या डिसिजनला आम्ही सर्वजण सहमती देतो आणि आम्ही त्या गोष्टीच्या पुढे जातो.
हा, मित्रांनो, शेटजी सुद्धा आपल्यासोबत आहेत. कसा आनंद व्यक्त करतात, डोळ्यातले अश्रू येतात.
<clears throat> आजचा आनंद मी माझ्या वडिलांना एक समर्पित करेल, कारण मी त्यांच्या नावासाठी हा बैल विकत घेतलेला. मला विकत बैल मी शर्यती नाद बंद करण्याच्या मार्गावर होतो. शर्यती नाद बंद करता करता माझे वडील म्हणजे या 2 वर्षापूर्वी एक्सपायर झाले. त्यांच्या जाण्याच्या अगोदर त्यांची शेवटची इच्छा बैलगाडा शर्यतीच राहिली. त्यामुळे मी नक्कीच निर्णय घेतला की मी नाद हा बैलांचा नाद वडिलांच्या नावासाठी चालू ठेवणार. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत नाद चालूच राहणार.
आज म्हणता येईल का खरंच वडिलांसाठी बैल पाहायला म्हणता येईल का आज?
नक्कीच नक्कीच. त्यांनी मला जे मी काय ज्या गोष्टीसाठी घेतलेला बैल ती मला गोष्ट त्यांनी म्हणजे माझ्या स्वप्नात त्यांनी साकार करून दाखवली.
आज ते असते तर त्यांचा आनंद कसा असतो?
नक्कीच ते असते ते इथं या अड्ड्यात ते आज स्वतः उपस्थित असते.
हां, मित्रांनो बघू शकताय. काय सांगताल भवानी बरं, काय म्हणजे काय इच्छा घेऊन भवानीला उतरवलेलं मैदानात?
भवानीच्या बद्दल सांगण्या अगोदर मी माझा जो देव माणूस आहे नीलेश चौधरी त्याच्याबद्दल सांगेल. का त्या माणसाने मला घडवलं. त्यांनी मला या शर्यतीच्या अगोदर घडवलं, मला त्या नगरसेवकी त्या माणसानेच बनवला आणि आजचा हिंद केसरी ह्या त्याच माणसाने बनवला मला.
बरं, आज त्यांनीच बनवले.
हा, आजचा हिंद केसरी ह्या नीलेश चौधरीनेच बनवला आणि नगरसेवक नीलेश चौधरीनेच बनवलेला मला. म्हणून त्याचे मी जे माझ्यावर ते उपकार ते कधीच विसरू शकत नाही मी.
आता तीन फेऱ्यातील हे कितवा गुलाल आहे बरं आता तीन फेऱ्यातील?
पहिलाच गुलाल आहे तीन फेऱ्यातला.
पहिलाच गुलाल आहे.
याच्या अगोदर आम्ही 2 वेळा बैल आणलेला आहे त्या गटाला. त्याच्यानंतर जे बैल आम्ही टाकायचो ती बैल याच्याबरोबर पळत नव्हती, तास हे करून जायचे 2 वेळा. आम्ही तिसऱ्यांदा साहेब त्या साहेबा माझ्या याच्याशी पैरा करण्यासाठी 10-15 दिवस अगोदर त्यांच्या गोट्यावर येऊन गेले आणि त्यांनी स्वतः पहिला जुळून आणला.
बरं. आता एवढे सगळ्यांचं प्रेम बघताय तुम्ही, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत, आनंद एक व्यक्त करतात सगळेजण. काय तर सकाळी आलेल्या जाऊ कळताना देव बकासूर पाहिलं एक आनंद वेगळाच असतो. हा आनंद कसा आहे बरं सगळ्यांचा?
आम्ही 3 दिवसापासून इथे आहोत. 3 दिवसापासून आम्ही सगळे इथं बैलाजवळ बैला बरोबर आहोत, कारण आम्ही बैलाला एकटा ठेवला नाही. आमचा बैल आम्हाला माहित आहे, आमचा नंदी आहे. त्या नंदीची बरोबरच आम्ही राहतो. त्याचे काय सुख दुःख आहे त्याच्याबरोबर जाऊन हे करतात आम्ही. आणि जेवढी टीम आहे ती टीम असा मी मालक असा नाही, सगळेच मालक आहेत. आमचे अध्यक्ष आहेत सुधीर चौधरी आणि माझा भाऊ महेश मोकल यांच्या मार्गदर्शनाखालीच मी हा नियोजन करतो. आणि ते जसं जरी मी बैलाचं हे असलो पण त्यांचा निर्णय घेऊनच मी पहिले याच्यात पळवतो.
आज आप्पा ड्रायव्हरनी गाडी आणली, काय सांगता आप्पा ड्रायव्हर बद्दल?
आप्पा ड्रायव्हर तर चांगले ड्रायव्हर आहेत, कारण मी या अड्ड्यात मी गटाला कमीच येतो, येतच नाही. त्यांचा मी नाव ऐकून आहे, म्हणजे याच्यात मी जेव्हा युट्यूबला शर्यती बघतो घरी बसून तेव्हा त्यांचं नाव मोठं आहे या क्षेत्रात ड्रायव्हर म्हणून.
काय आज समोर बघितलं, काय वाटलं?
चांगलं वाटलं, म्हणजे चांगली गाडी आणली त्यांनी. त्यांनी जसं पाहिजे होती तशी बैल हाकलली त्यांनी.
आजचं गुलालचं श्रेय कुणाला द्याल?
आजचा गुलाल श्रेय नीलेश चौधरी यांना देईन मी.
चालतं. मित्रांनो बघू शकता आज सुंदर अशी जोडी पाहिली आणि आज एक नंबरची मानकरी ठरली. तर चाल दादा, तुम्हाला इथून पुढं वाटतं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कायम गुलात आपलं नंदी राव ही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.